नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 7वी विषय इतिहास यामधील प्रकरण चौथे shivpurvakalin Maharashtra याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. अशा प्रकारे तक्ता आखून घ्यायचा आहे. यामध्ये पहिलं गाव मौजा याचं लिहूया. कशास म्हणतात? छोट्या खेड्यास गाव किंवा मौजा म्हणतात. पदाधिकारी पाटील गावचा प्रमुख, तर महसुलाची नोंद कुलकर्णी ठेवत आणि उदाहरण वाई कसब्यातील छोटेसे गाव. कसबामध्ये लिहूया, मोठ्या खेड्यास परगण्याच्या मुख्य ठिकाणास कसबा म्हणतात. पदाधिकारी शेटे व महाजन हे वतनदार कारभारी होते आणि याचं उदाहरण आहे वाई कसबा आणि इंदापूर कसबा. आता आपण परगणा लिहूया. अनेक गावे मिळून परगणा होत असे. पदाधिकारी देशमुख व देशपांडे हे वतनदार अधिकारी होते आणि उदाहरणामध्ये लिहूया पुणे किंवा चाकण परगणा. अशा प्रकारे हा तक्ता आपण पूर्ण करायचा आहे. आता दुसरा प्रश्न आहे म्हणजे काय? त्यामधील पहिला आहे बुद्रुक. उत्तर आहे मूळ गावाला बुद्रुक असे म्हणतात. दुसरं पाहूया बलूत आणि याचं उत्तर आहे शेतात काम केल्याबद्दल गावातील शेतमजुरांना त्या बदल्यात शेतकऱ्यांकडून शेतीच्या उत्पन्नातून जो वाटा मिळतो त्याला बलूत असं म्हणतात. आता आपण तिसरं पाहूया वतन आणि वतन म्हणजे काय याचं उत्तर पाहूया. वंशपरंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारायुक्त जमीन म्हणजे वतन होय. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. प्रश्न तिसरा आहे शोधून लिहा. त्यामधील पहिला आहे कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक आणि याचं उत्तर आहे सिद्धी. याचं उत्तर लिहायचं आहे आपल्याला सिद्धी. आणि दुसरं आहे अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार, याचं उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. आता आपण यामधील तिसरं पाहूया. संत तुकारामांचे गाव, याचं उत्तर आहे देहू. चौथं आहे भारुडाचे रचनाकार, याचं उत्तर आहे संत एकनाथ. पाचवं आहे बलोपासनेचे महत्त्व सांगणारे रामदास स्वामी आणि शेवटचं आहे श्री संतांची नावे. यामध्ये संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत मुक्ताबाई आणि संत बहिणाबाई अशी या प्रश्नाची उत्तरे आपण लिहायची आहे. आता प्रश्न 4 पाहूया. तुमच्या शब्दात माहिती व कार्य लिहा. त्यामधील पहिलं आहे संत नामदेव. याचं उत्तर पाहूया. वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ आणि कुशल संघटक असणारे संत नामदेव उत्तम कीर्तनकार होते. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी सर्व जाती जमातींच्या लोकांना एकत्र आणून त्यांच्यात समतेची भावना निर्माण केली. जगात ज्ञानरूपी दीप लावण्याचा त्यांचा ध्यास होता. त्यांनी भागवत धर्माचा संदेश गावोगावी पोहोचवला. पंढरपूरला विठोबाच्या महाद्वारासमोर त्यांनी चोखोबांची समाधी बांधली. त्यांची विपुल अभंगरचना प्रसिद्ध आहे. त्यांची काही पदे गुरुग्रंथ साहिब या शिखांच्या पवित्र ग्रंथातही समाविष्ट आहेत. दुसरं लिहायचं आहे आपल्याला संत ज्ञानेश्वर. त्याचं उत्तर आहे, संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा मिळवून दिली. त्यांनी सामान्यांना आचरता येईल असा आचारधर्म सांगितला. त्यांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तसेच अमृतानुभव या ग्रंथाची रचना केली. लोकांनी त्रास देऊनही त्याबद्दल कटुता न बाळगता त्यांनी परमेश्वराकडे सर्वांसाठी पसायदान मागितले. आता आपल्याला संत एकनाथ यांची माहिती व कार्य लिहायचं आहे आणि याचं उत्तर लिहूया आपण. महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील संत एकनाथ यांनी अभंग, भारुडे, गवळणी अशी विविध प्रकारची साहित्य निर्मिती केली. त्यांनी भावार्थ रामायणात लोकजीवनाचे चित्रण केले. भागवत या संस्कृत ग्रंथातील भक्तिविषयक भागाचा मराठीत अनुवाद केला. मराठी भाषा ही कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही असे ते सांगत. आता पुढचं 4 पाहूया. संत तुकाराम यांची माहिती व कार्य पाहूया. संत तुकारामांची विपुल अभंग रचना त्यांच्या गाथेत संग्रहित केली आहे. त्यांचे अभंग समजायला सोपे आहेत. समाजातील दांभिकतेवर आणि अंधश्रद्धावर त्यांनी कडक शब्दात टीका केली. त्यांनी भक्ती आणि नीतीला महत्त्व दिले. दीनदुबळ्यांमध्ये देवत्व शोधण्यास सांगितले. त्यांनी अभंगाद्वारे लोकजागृती केली. कर्मठ लोकांच्या विरोधाला धैर्याने तोंड दिले. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक संतांची कार्य आणि माहिती लिहायची आहे. आता शेवटचा प्रश्न पाहूया. दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? आणि आता याचं उत्तर लिहूया. दुष्काळात शेतात पीक येत नसल्याने अन्नधान्य मिळणे कठीण होत असे. अशावेळी अन्नधान्याचे भाव वाढत. पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन जनावरांना चारा मिळत नसे. गावात राहणे कठीण होऊन लोकांना परागंदा व्हावे लागे. म्हणून दुष्काळ हे रयतेला मोठे संकट वाटत असे. हा होता आपला स्वाध्याय. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.